नमस्कार. सुभेदारांच्या घरी परफेक्ट जोडी कोण याची स्पर्धा सुरू असते. त्यावेळेला प्रियाने पूर्णपणे चुकीची उत्तरं दिलेली असतात, त्यामुळे सायली आणि अर्जुन जिंकलेले असतात. त्याच वेळेला प्रतिमा मोठ्याने बोलते, कल्पना, पूर्णाई, तुम्ही कितीही काहीही म्हणा तरीसुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, हीच जोडी सर्वोत्कृष्ट जोडी आहे. हे ऐकून सायली अर्जुनला खूपच आनंद होतो, तर पूर्णाजीच्या चेहऱ्यावरती सुद्धा आनंद असतो. प्रतापरावांना तर खूपच आनंद झालेला असतो. प्रतापराव खूपच खुश असतात. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, हो मला तुझं हे म्हणणं खूप पटतंय, पण खरं सांगू का, काहीही झालं तरीसुद्धा सायली जे काही वागले ते ते मी कधीच विसरणार नाही. त्यावेळेला लगेच सायली पूर्णाजीचे पाय धरते आणि पूर्णाजीला बोलते, खरंच खरंच पूर्णाजी मला माफ करा, मी खरंच चुकीचं वागले, मला माहिती आहे, पण प्लीज तुम्ही मला समजून घ्या ना. मी जरी चुकीचं वागले असले तरीसुद्धा एक गोष्ट मी स्पष्ट सांगते, मी कधीच कुणाचं वाईट चिंतलं नाही. पूर्णाजी तुम्हीसुद्धा मला चांगलंच ओळखता. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, काय आहे ना सायली, तू माझ्या मनात एक घर केलं होतंस आणि ते घर अजूनसुद्धा तसंच आहे. कितीही मनात आणलं तरीसुद्धा ते घर पुसू शकत नाही. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी तुमच्या मनात जर का माझ्याबद्दल एवढी माया आहे तर मग मला तुम्ही तुमच्यापासून दूर का लोटता? आणि ती कल्पनाजवळ जाते आणि कल्पनाच्या पाया पडते आणि कल्पनाला बोलते, आई आई प्लीज मला माफ करा, आई माझं चुकलं मी मान्य करते, पण मला एक संधी तरी द्या. त्यावेळेला प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, संधी? आणि तुला तुला का संधी द्यायची? त्यावेळेला प्रतिमा बोलते, का काय झालं, माणूस चुकत नाही का? माणूस चुकतो पण त्याला संधीसुद्धा आपलाच माणूस देतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, तू का साईट सायलीच्या वाईटावर उठलेस? मला तर कळतच नाही तू अशी का वागतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज मी सायलीच्या वाईटावर नाही, पण सायलीने किती मोठ्या चुका केल्या तुला तर माहितीच आहे ना. त्यावेळेला प्रतिमा रविराजना म्हणते, रविराज मला एक गोष्ट सांगा, प्रियाने काही चूक केली नाही का? तन्वी कधीच चुकली नाही का? तन्वी अगदी साफ धुतल्या तांदळासारखी आहे का? प्लीज रविराज मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. तेव्हा रविराज म्हणतात, प्लीज हे सर्व थांबवा. आणि तन्वी तुझं काय चाललंय? अगं जर का सायलीला या घरातील सगळे लोक स्वीकारत असतील तर तू मध्ये मध्ये का खोडा घालतेस? मला एक गोष्ट कळत नाही, सायलीशी तुझं एवढं वाईट का आहे? तेव्हा लगेच प्रिया बोलते, या सायलीशी माझं वाईट का आहे? तुम्हाला तर माहिती आहे ना ही सायली काय लायकीची आहे ती. या सायलीला मी पूर्णपणे ओळखून आहे, या सायलीला मी पूर्णपणे ओळखते.
तिची लायकी काय मला चांगलंच माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, तुला माफ करायचं नसेल हा तुझा प्रश्न आहे, पण या घरच्यांना तिच्यापासून तोडण्याची कामं तू करू नकोस, तू तुझं बघ. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी मी या घरच्यांपासून सायलीला तोडते? पूर्णाजी खरं खरं सांग, मी कधी तुला सांगितलंय का की तू सायलीशी असं वाग तसं वाग? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, प्रत्यक्षात नाही ग सांगितलंस, पण कधी या घरातल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्नसुद्धा केले नाहीस, हे सुद्धा तितकंच खरं आहे ना? तेव्हा मात्र प्रिया चांगली तोंडातल्या तोंडात मारली गेलेली असते. प्रतिमाने तिची बोलतीच बंद केलेली असते, तिच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. प्रतिमा चांगली चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला प्रतिमा मोठ्याने बोलते, काय आहे ना प्रिया, एकच गोष्ट सांगते तुला, सायलीसारखी गुणी मुलगी या घरासाठी मिळणारच नाही. आणि खरं सांगू का कल्पना आणि पूर्णाई, तुमचं खूप मोठं नशीब आहे की तुम्हाला सायलीसारखी सून मिळाले, जी या घराला लव पूर्णपणे जपत असते. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला या घराची काळजी तिच्या मनात असते, प्रत्येक वेळेला तुमच्याविषयी काळजी तिच्या मनात असते. माफ कर पूर्णाई, पण तन्वीच्या मनात सुद्धा तुमच्याविषयी काळजी नसते. त्यावेळेला पूर्णाजी प्रतिमाला बोलते, प्रतिमा पुरे. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, माझी मुलगी आहे म्हणून मी तिला पाठीशी घालणार नाही, जे चुकीचं ते चुकीचंच. आणि पूर्णाई प्लीज, सायली एवढं चांगलं वागून सुद्धा जर का तुम्ही तिच्याशी एवढं वाईट वागत असाल तर खरंच कमाल आहे. मला तर तुझं हे वागणंच पटत नाही मुळात. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. पूर्णाई, तुला माणूस ओळखता येत नाही तुला. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, प्रतिमा तू बोलतेस ते सगळं पटतंय मला, अगं पण भीती वाटते मला. मी या मुलीला परत जवळ करायचे आणि ही मुलगी मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसायची. तेव्हा लगेच सायली पूर्णाजीजवळ जाते, पूर्णाजीचा हात हातात घेते आणि पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी खरं खरं सांगा, मी तुमच्याशी कधीच खोटं बोलले का? मी तुमच्याशी कधीही खोटं बोललेली नाही पूर्णाजी. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी कायम तुमच्या सोबतच आहे. मान्य आहे माझ्या हातून चुका झाल्यात, मान्य आहे मी चुकलीये, पण एक गोष्ट लक्षात ठेवा पूर्णाई, खरं सांगू का, मी कधीच कधीच या घराचं वाईट व्हावं असं चिंतलेलं नाही. प्लीज माझ्यासोबत राहा, माझ्यासोबत राहिलात तर मला बरं वाटेल.
तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, सायली आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत आणि बरं का सायली, आम्ही जरी दाखवत नसलो ना तरी मनातून तुला कधीच माफ केलंय. त्यावेळेला लगेच सायली बोलते, पूर्णाजी खरं सांगू का, मला सुद्धा ते समजतच होतं. पूर्णाजी मला खरंच खूप आनंद आहे की तुम्ही मला एक संधी देताय. तेव्हा पूर्णाजी म्हणते, सायली मी तुला संधी देते पण प्लीज या संधीचं मात्र सोनं कर. पूर्णाजी प्लीज या संधीपासून मला तुम्ही लांब करू नका आणि खरं सांगू का, मी या संधीचं सोनं करेनच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, सायली खरं सांगू का, तुझ्याशी वाईट वागून किंवा तुला काहीतरी बोलून आम्हाला खूप मोठा आनंद मिळतो असं नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही तुझ्या सोबत आहोतच आणि कायम आम्ही तुझ्या सोबतच राहणार. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच खुश असते आणि सायलीला तर काय खूपच आनंद झालेला असतो. सायली खूपच आनंदी असते. सायली मोठ्याने बोलते, thank you so much Purnaji. त्यावेळेला अर्जुन बोलतो, आता जर का माझ्या बायकोला तुम्ही स्वीकारलंय तर मला सुद्धा स्वीकारलंच असणार ना. तेव्हा कल्पना बोलते, अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही योग्य वागलास तरीसुद्धा तू चूक केलेस हे तू विसरू नकोस. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच खुश असते आणि त्यावेळेला प्रिया मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रतिमा प्रियाजवळ जाते आणि प्रियाला म्हणते, प्रिया खरं सांगू का तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरातल्या माणसांना एकमेकांपासून लांब करण्यापेक्षा या घरातल्या माणसांना एकमेकांच्या जवळ आण. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर स्वतःचा विचार कर आणि प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबव, कारण या घरात कितीही तू कटकारस्थानं करण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा तुझ्यासमोर सायली आहे आणि सायली तुला या घरात कटकारस्थानं करू देणार नाही. तुझी चांगलीच बोलती बंद करेल आणि तुला चांगलाच धडा शिकवेल. तेव्हा मात्र प्रियाचा चेहरा उतरलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, आई प्लीज, तू माझी आई असून सुद्धा प्रत्येक वेळेला त्या सायलीची बाजू घेतेस आणि प्रत्येक वेळेला त्या सायलीच्या बाजूने उभं राहतेस, कधीतरी तू माझ्या बाजूने उभं राहा कधीतरी. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तसं वाग आणि आईवरती एवढा आवाज चढवायचा नाही, जर का आईवरती एवढा आवाज चढवलास ना तर बघ. त्यावेळेला मात्र प्रिया बोलते, बाबा तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा असंच वाटतंय बाबा की मीच चुकले. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, हो तूच चुकलेस हे स्पष्टपणे दिसतंय.
तन्वी, खरं सांगू का, तू सुभेदारांच्या घरची सून आहेस. या घरची तू सून असल्यामुळे तुझी काही कर्तव्य आहेत. खरं सांगायचं तर तू सुनेचं कर्तव्य पार पाडलंसच नाहीस, पण या घरात चोंबडेपणा मात्र नक्की केलास. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया म्हणते, जाऊ दे, माझंच सर्व चुकलं हेच तुम्हाला वाटतंय ना, माझी काही हरकत नाही, मला काहीही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव सायली, तू माझी माणसं तू माझ्यापासून हिरावून घेतलेस. तेव्हा मात्र सायली बोलते, अजिबात नाही, मी फक्त माझ्या माणसांची मनं जिंकलेत. एक गोष्ट तू लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू कधीच देणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता मला काही ऐकायचं नाही. तुम्हाला जे करायचं होतं ते तुम्ही सर्वांनी मिळून केलं. माझ्या विरा विरोधात तुम्ही सगळेजण उभे राहिलात. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि पूर्णाजी प्रियाच्या जवळ जाते आणि प्रियाला म्हणते, काय चाललंय तुझं? तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यावेळेला तन्वी मोठ्याने बोलते, पूर्णाजी, मला सुद्धा तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू मात्र अगदी सायलीला स्वीकारलंस पण जरासुद्धा माझा विचार केला नाहीस. पूर्णाजी, तुला माझा विचार करायला नको होता का? जरा विचार कर पूर्णाजी, तू मला दुखावलंस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मी तुला दुखावलं? मी? अगं काय बोलतेस तू, जरा विचार करून बोल ना. मी तुला दुखावलेलं नाही तर मी कायम तुझ्या पाठीशी उभं राहिले, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाही. तू असं का वागतेस? का तू प्रत्येक वेळेला सायलीचा तिरस्कार करतेस? त्यापेक्षा गप्प बस. सायलीचा तिरस्कार करण्यापेक्षा जर का गप्प बसलीस तर बरं होईल. एक गोष्ट लक्षात ठेव, जे जे सायली या घरासाठी करते ना ते ते तू करू शकत नाहीस. मला खरंच तुझ्या या गोष्टीचं खूपच वाईट वाटतंय. तन्वी, तू उलट या घरासाठी झटली पाहिजे होतीस, उलट या घरातल्या माणसांना एकत्र आणायला पाहिजे होतीस, तुझ्या मनातले सगळे राग रुसवे बाजूला टाकायला पाहिजे होतेस, पण तुला मात्र जमतच नाही. तन्वी, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतेस, पण सायली स्वतःचा विचार करत नाही तर या घरातल्यांचा विचार करते. पण तुला मात्र हे जमणारच नाही तन्वी, तू फक्त आणि फक्त स्वार्थी आहेस. हे ऐकून मात्र तन्वीला खूपच राग येतो आणि तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, मला तुमचं काही ऐकायचं नाही. माझा अपमान जेवढा करायचा होता तेवढा केलात, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, माझ्या नादाला लागायचं नाही म्हणजे नाही. आणि बर परत जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा मी काय करेन हे तुम्हाला कळणार नाही.
तेव्हा मात्र पूर्णा आजी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, प्रिया आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा. तेव्हा मात्र प्रिया तिथून निघून गेलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीला आता सुभेदार कुटुंब मनापासून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.